राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून येथील येवला येथील पैठणी कलाकार असोसिएशनला सामायिक सुविधा केंद्र उभारण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या उद्योग संचालनालयामार्फत अंतिम मंजुरी देण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य औद्योगिक समूह विकास योजनेअंतर्गत या केंद्राची उभारणी केली जाणार आहे. यासाठी 12 कोटी 23 लाख रुपयाचा निधी तरतूद करण्यात आली आहे. तर या सेंटरमुळे येवल्यातील पैठणी उद्योगाला मोठी चालना मिळणार आहे. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून येवले येथे पैठणी क्लस्टर साकारण्यात आले आहे. कॉमन फॅसिलिटी सेंटर उभारण्यासाठी त्यांचा सातत्यानं राज्य शासनाकडे पाठपुरावा सुरूच होता. त्यानंतर मंत्री भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून योजनेला 12 मार्च 2025 रोजी झालेल्या राज्यस्तरीय अपेक्स समितीच्या 20व्या बैठकीत याला मंजुरी मिळाली आहे. त्यानुसार 1223.36 लाख रुपयांचा प्रकल्प खर्च असून त्यामध्ये 978.68 लाख रुपये अनुदान राज्य सरकारकडून, नंतर उर्वरित रक्कम खाजगी सहभाग आणि बँक कर्जांच्या माध्यमातून उभी केली जाणार आहे. सामायिक सुविधा केंद्राचे हे रोजचे संचलन, देखभाल आणि व्यवस्थापन पैठणी कलाकारी असोसिएशन येवला ही विशेष हेतू वाहन, स्पेशल पर्पज व्हेकल करणार आहे. या प्रकल्पाअंतर्गत या ठिकाणी वॉर्पिंग, रेशीम वाळवण्याची सुविधा, रेशीम धागा रंगवणे, वाइंडिंग, उत्पादन डिझायनिंग केंद्र, मूल्यवर्धन केंद्र, उत्पादन चाचणी सुविधा उपलब्ध होणार आहे. हे सेंटर पूर्ण क्षमतेनं कार्यान्वित झाल्यानंतर पुढील 5 वर्षात विक्रीत 1080.68 कोटी रुपयांवरून वाढ होऊन ती 1728.20 कोटी एवढी होईल. क्लस्टरच्या उत्पादकतेत 65 टक्केवरून 90 टक्केपर्यंत वाढ होईल. रोजगारात 378वरून 949पर्यंत वाढ होईल. नफ्यात 216.14 कोटीवरून 345.64 कोटीपर्यंत वाढ होईल. तसेच निर्यातीत शून्यावरून 8 ते 10 कोटीपर्यंत वाढ होणार आहे. या प्रकल्पामुळे पैठणी वस्त्र उद्योगाला अधिक चालना मिळणार आहे व रोजगाराच्या संधी, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत स्थान मिळवण्याचा मार्ग सुकर होणार आहे. CFC centre सामाजिकदृष्ट्या दुर्बल घटकांतील अनुसूचित जाती, जमाती आणि महिला उद्योजकांनाही मदत करणार आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे येवल्यासह संपूर्ण नाशिक जिल्ह्यात वस्त्रोद्योगात क्रांती होणार आहे.